आज मी बनवते चिकन चिली. याला तुम्ही चिली चिकन असंही म्हणू शकता. अगदी पहिल्यांदा बनवलीत तरीसुद्धा अचूक पद्धतीने बनेल, इतकी सोपी रेसिपी आहे आणि खूप खूप टेस्टी, एकदम सोप्या पद्धतीने आपण ही बनवणार आहे आज. नमस्कार, माझ्या स्वादिष्ट सफरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. चला सुरुवात करूयात. पाव किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 छोटे चमचे मीठ, अर्धा मोठा चमचा लाल तिखट, 2 चिमूट मिरी पावडर, अर्धा मोठा चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा मी इथे सोया सॉस घातलेलं आहे. जे चमचे वापरलेले आहेत मेजरमेंटसाठी तर ते मी जे आपण नेहमी नाश्त्यासाठी वापरतो तेच वापरलेले आहेत. 2 चमचे मी इथे टोमॅटो केचप घातलेला आहे. गोड किती प्रमाणात तुम्हाला हवं आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही टोमॅटो केचप वाढवू शकता. 1 अंडं घातलेलं आहे आणि 2 मोठे चमचे मैदा आणि 1 मोठा चमचा इथे कॉर्नफ्लोअर घातलेलं आहे. हे सगळं चिकनला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 15 मिनटासाठी ह्याला बाजूला ठेवायचं आहे. आता चिकन चिलीची जी रेसिपी आहे त्याचप्रमाणे तुम्ही मशरूम किंवा पनीर आणि बेबीकॉर्न वगैरे असे सुद्धा वेगवेगळ्या व्हेज रेसिपीज बनवू शकता. चिकन फ्राय करण्यापूर्वी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे नीट, म्हणजे जे चिकनमध्ये आपण मसाले घातले होते आणि सॉस घातले होते ते एकसारखे सगळीकडे लागतील आणि दोन्ही बाजूनी मध्यम आचेवरती चिकन फ्राय करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी लाल तिखट वापरताना रेग्युलर वापरलेलं आहे. तुम्हाला जर कलर छान यावा असं वाटत असेल तर याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करा, म्हणजे कलर खूप छान येतो आणि तिखटही कमी असते ही मिरची पावडर. तर बाहेरचा कलर किंवा फूड कलर वापरणं शक्यतो टाळावं. हे दोन्ही बाजूनी चिकन आपलं फ्राय करून झालेलं आहे आणि काढून घेऊयात. फ्राय करण्यासाठी अजिबात जास्त तेल शोषून घेतलेलं नाही आहे आणि चिकन आपलं हे फ्राय झालेलं आहे. आता तुम्ही हे असंसुद्धा खायला देऊ शकता किंवा आपण जे आता सॉस बनवणार आहे चिकन चिलीचा त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. नुसतं खायला दिलं तरीसुद्धा हे छान लागतं. माझ्या मुलांना हे असंच खायला खूप आवडतं, त्यामुळे तळत असतानाच अर्धं संपतं. एका पॅनमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या 2 घातलेल्या आहेत कट करून आणि चौकोनी कांदा अर्धी वाटी, भोपळी मिरची अर्धी वाटी घातलेले आहे आणि 2 ते 3 मिनटं एकदम हाय फ्लेमवरती याला फ्राय करून घेतलेलं आहे. पातीचा जो कांद्याचा पांढरा भाग आहे तो मी इथे पहिल्यांदा घातलेला आहे, तो सुद्धा 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी नंतर आलं लसूण पेस्ट घातलेली आहे 1 मोठा चमचा आणि ते सुद्धा मोठ्या फ्लेमवरती 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे.
अतिशय सोपी रेसिपी आहे आणि खूपच टेस्टी आहे. लहान मुलांना तर खूप आवडते. 2 चिमूट मी इथे मिरी पावडर घातलेला आहे, 2 चमचे सोया सॉस, 2 ते 3 चमचे टोमॅटो केचप इथे घातलेला आहे मी आणि 1 चमचा व्हिनेगर घातलेला आहे. तर टोमॅटो केचप जे आहे मी पहिल्यांदाही सांगितलं होतं की तुमच्या आवडीनुसार म्हणजे लहान मुलांच्या खाण्यानुसार तुम्ही जर गोड बनवणार असाल तर थोडंसं टोमॅटो केचपची तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता. सॉस घातल्यानंतर एक अर्धा मिनटापर्यंत याला परतून घ्यायचं आहे आणि पातीचा कांदा जो आहे 2 ते 3 मोठे चमचे बारीक चिरलेला पातीचा कांदा मी इथे घातलेला आहे. त्याला जास्त वाफवण्याची गरज नाही आहे. आणि मी इथे कॉर्नफ्लोअर स्लरी घातलेली आहे. तर कॉर्नफ्लोअर 1 मोठा चमचा आणि 2 चमचे पाणी घेतलेलं आहे. कॉर्नफ्लोअरचं जे मिश्रण आहे ते चांगलं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे, कारण बऱ्याच वेळा याच्यामध्ये गाठी राहतात आणि पॅनमध्ये ओतायचं आहे. ह्याला छान मिक्स करूया जोपर्यंत हे दाटसर होत नाही तोपर्यंत. चवीसाठी मीठ घातलेलं आहे आणि आता ही कन्सिस्टन्सी थिक होत गेलेली आहे, 2 मिनिटामध्येच होते. तर या कन्सिस्टन्सीला याच्यामध्ये चिकन घालायचं आहे. चिकन छान याच्यामध्ये कोट व्हायला पाहिजे यासाठी छान मिक्स करून घ्या. आणि अगदी पहिल्यांदा कोणी बनवत असेल तरीसुद्धा ही रेसिपी चुकणार नाही. एकदम सोपी, झटपट आणि छान टेस्टी अशी ही रेसिपी आहे. एकदम टेस्टी असं वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट चिली चिकन तयार आहे. आणि याच्यावरती सजावटीसाठी मी पातीचा कांदा नंतर घातलेला आहे बारीक चिरून. खूप छान रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि अशा सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी Smita's Swadisht Safar मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीबरोबर. Thank you, bye bye.